सरकारला मराठा आपल्याकडे वळवायचा आहे आणि म्हणून निवडणुका पुढे ढकलायच्या असा मोठा आरोप Manoj Jarange Patil यांनी केलाय. Zee 24 तासच्या रोखठोक कार्यक्रमात जरांगेंनी हा आरोप केलाय. मात्र मराठा आता कुणाच्या बाजूने जाणार नाही असंही जरांगेंनी स्पष्ट केलंय.
तुम्हाला असं वाटतं का निवडणुका पुढे ढकला, तुमच्या रेट्या पुढे या निवडणुका पुढे ढकला लागतील अशी परिस्थिती आहे?
माझ्या रेट्यासाठी नाही दादा, त्यांना मराठा एक त्यांच्याकडून वळायचं बघायचंय त्यांना.
या तुमच्या आंदोलनाच्या
त्यांना मराठा त्यांच्याकडून वळायचं काम करायचंय, त्याच्यासाठी ते पुढे ढकली देत. मराठा आता होतच नसतो कोणाकडूनच, हा कोणाकडूनच होत नसतो आता. लेकराला जर माझ्या समाजाचा न्याय नाही मिळाला ना, सुट्टीच नाही भाऊ तुम्हाला, अजिबात नाही. तुम्ही लाडीगुडी लावू नका आणि योजना सांगू नका आणि तुम्ही काही दिवाळीला आशा दाखवू नका, ते भानगडीत पडायचंच नाही भाऊ तुम्ही आता.
Zee 24 taas.